नुकत्याच घडलेल्या उरण शहरातील तरुण मुली व महिलांवर झालेल्या दैवी घटना पाहता सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात आला. पनवेल शहरातील लोकसंख्या पाहता त्यातील बहुतेक महिला वर्ग अधिक असून पनवेल शहरात शाळा, क्लासेस तसेच पनवेल येथील उदयास आलेले वडाळे तलाव हे आकर्षणाचे केंद्र झाले आहे. येथे दररोज सकाळ संध्याकाळ महिलांचं वर्दळ असल्याकारणाने तेथे असे प्रकार घडू शकतात. हे सर्व लक्षात घेता या परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवून गस्त वाढवण्यात यावी, जेणेकरून पनवेलच्या महिला देखील सुरक्षित होतील. याकरिता योग्य ती उपाययोजना करण्याचे निवेदन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना प्रीती जॉर्ज म्हात्रे, शेतकरी कामगार पक्ष पनवेल शहर अध्यक्षा तथा नगरसेविका यांच्या मार्फत देण्यात आले. यावेळी डॉक्टर मानसी पाटील, अनुराधा ठोकळ, श्रीमती माधुरी गोसावी, प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्यासह प्रमुख महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
खरं शेतकरी कामगार पक्षाच्या महिला अध्यक्षा असल्याकारणाने आम्ही असं ठरवलं, जिल्हा अध्यक्ष आहेत, सल्लागार आहेत माझ्यासोबत, पण असं आम्ही ठरवलं होतं की आता जे गुन्हे घडतात आहेत, जे उरणला झालं किंवा अक्षता म्हात्रे यांचं जे झालं, त्याच्यासाठी आपण मोर्चा काढला, निषेधही नोंदवला, म्हणजे निषेध दाखवला, संवेदनशीलता आपण दाखवली. पण संवेदनशीलता नुसतं घरी बसून किंवा बोलून नाही चालणार, तर त्याच्यासाठी आपण पोलिसां पुढे जाऊन आपण त्यांच्या पुढे प्रश्न मांडला पाहिजे किंवा सांगितलं पाहिजे की आम्हाला इकडे इकडे सेक्युरिटी पाहिजे. नुसतं आपल्याला आता आम्हाला खूप ठिकाणाहून फोन येतात किंवा खूप महिलांच्या ग्रुप्समधून फोन येतात की प्रीतीताई, असं इकडे रिमोट एरिया किंवा इथून येताना मला भीती वाटते किंवा जसं आपल्या इथे आता जो नवीन आकर्षक केंद्र झालेलं आहे की वडाळे तलाव आहे, तिथे भरपूर स्कूल सुटलीस का मुलं मुली असतात, पण त्या काय कारणाने असतात, तिथे गर्दी का असते, तर ह्याच्याला आपल्याला फोन येतात की तिथे थोडीशी सेक्युरिटी पाहिजे. तर मी त्यांना आश्वासित नाही करू शकत की मी त्यांना सेक्युरिटी देऊ शकते. मी त्यांच्या अन्यायासाठी भांडू शकते की येऊ शकते पोलिसापर्यंत. तर मी त्यांना स्वतःहूनच त्यांना अप्रोच केला की तुम्ही मला फोन करता म्हणून. आपल्या पनवेलमध्ये असे खूप मोठे मोठे लेडीजचे ग्रुप्स आहेत, फॉर एक्झाम्पल पनवेल स्मार्ट मम्मीज आहे, गार्गी ग्रुप आहे आणि असे बरेच ग्रुप्स आहेत की त्यांना मी सांगितलं की तुम्ही मला फोन करतात, पण तुम्ही जर स्वतःहून जाऊन जर पोलिसांशी बोललात की तुमचं स्वतःचं एक अर्ज दिलं तर ते जास्त बरं पडेल. तर त्या लगेच तयार झाला, कारण त्या सामाजिक दृष्टीने भरपूर पनवेलला मदत करत असतात, पनवेल महानगरपालिकेला ते मदत करत असतात. स्मार्ट मम्मीजचं खूप मोठं इनिशिएटिव्ह असतं, त्या वडाळे तलावात कचरा पेटी वगैरे ठेवलेल्या आहेत त्यांनी, ते आपल्याला मदत करत असतात. पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या महिला असं जेव्हा करतात असताना की सेक्युअर आहेत का, सुरक्षित आहेत का, असं त्यांचं थोडंसं म्हणणं होतं. तर मी म्हटलं की आपण असं करूया की मोर्चा काढून झालेला आपला, पण पोलिसांसमोर बसून इकडे इकडे पेट्रोलिंग झाली पाहिजे किंवा इथे बीटवर पोलीस राहिले पाहिजे, हे असं आपण त्यांच्यासमोर तुम्ही स्वतः मांडा, मी तर मांडेन पण तुम्ही स्वतः मांडा. त्या दृष्टिकोनाने आज आपण त्यांना सगळ्यांच्या एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून सगळ्यांना बोलवलं, म्हणून आम्ही खूप
सरांना आम्ही एकच सांगितलं की जी VK हायस्कूलजवळ पोलीस चौकी आहे ती आपली सुरू राहायला पाहिजे. तिथे आपले कॉन्स्टेबल दोन बसलेच पाहिजे. एक थोडा दबदबा बसेल मुलांना. शाळा सुटल्यानंतर मुलं मुली एकत्र येतात. अगर शाळेत जाताना पण काही नको ते प्रकार होतात, त्याच्यामुळे ती चौकी एक सुरू राहायला पाहिजे. त्याच्यानंतर आपले रेल्वे स्टेशनच्या इथे एक चौकी आहे, ती बंद आहे, ती एक सुरू करायला पाहिजे, असं आम्ही नितीन ठाकरे सरांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि
डॉक्टर मानसी पाटील, पनवेल विद्यार्थिनी संघटना अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्षाकडून. वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच विषय असे आलेले जनतेकडून, त्यासाठी आज आम्ही इथे आलो. ते इश्यूज म्हणजे असे ते काही घटना असे झालेले आहेत, ते आपल्याला माहीतच आहे काय झालेले आहे. आणि काही एरियाज जे आहेत जिथे अनसेफ वाटतोय, त्यासाठी एस्पेशली विद्यार्थिनीसाठी जे यंगस्टर्स आहेत त्यांना त्यांच्या दृष्टिकोनातनं जे विषय येऊ शकतात त्याच्यासाठी आज आम्ही इथे आलो. तर आम्ही आमचे विषय जे आहेत ते मांडले आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे सरांनी की ते योग्य ते कार्यवाही करणार आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.